योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची ए टू झेड सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता: संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क चौऱ्याऐंशी एकशे एकोणतीस बावीस आठशे पाच व एकोणऐंशी सातशे चोवीस एकवीस चारशे त्रेपन्न. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात प्रचंड दबदबा असलेले वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी Sangli लोकसभा निवडणुकीत अतिशय मोलाची कामगिरी बजावली होती. त्याच प्रकाश आंबेडकर त्यांना Khanapur आटपाडीतील ओबीसीचा हा तरुण ओबीसी समाजाबरोबर इतर समाजातील अनेक प्रश्न घेऊन लढताना दिसला. त्यांनी माहिती घेतली असता या तरुणाने अत्यंत कमी वयात अनेक आंदोलनं यशस्वी केलेली दिसली. ओबीसी समाजातील गायरान जमिनीमधील एकही घर पाडू देणार नाही हा विषय घेत त्यांनी नागेवाडी आणि करंजे येथील गायरानमधील प्रश्नांवर केलेले आंदोलन पाहिले. ओबीसी समाजाचा हक्क उचलून धरताना त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत ओबीसींची वज्रमूठ आवळताना सरपंच तुमचा तर उपसरपंच आमचा असे आवाहन स्थानिक नेत्यांना केले. मुंबईत जाऊन विजय वडेट्टीवार, छगन भुजबळ यांच्याकडे जाऊन ओबीसीसाठी लढताना पाहिले आणि त्यांनी या युवकाला आगामी निवडणुकीसाठी सज्ज राहण्यास सांगितले. त्याचे नाव संग्राम नाना माने. मतदारसंघात ओबीसीमध्ये जर एक गट्टा झाली तर चमत्कार होऊ शकतो यावर विश्वास असलेल्या संग्राम माने यांनी वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांचे आशीर्वाद घेतले आणि विधानसभेसाठी तोफेत दारुगोळा भरून सज्ज झाले ते प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशावरूनच. विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील ओबीसींना एकत्र बोलावून जर प्रकाश आंबेडकर यांच्या सभा झाल्या तर काय होईल हे न सांगितलेले बरे असे ते म्हणतात. प्रस्थापित नेत्यांना शह देण्यासाठी वंचित आघाडी सर्व ओबीसींना बरोबर घेऊन लढणार असल्याचे समजते. त्यांच्याबरोबर प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशावरून काँग्रेसही पाठीशी राहणार असल्याचे समजते. कारण खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम व प्रकाश आंबेडकर यांचे संबंध सर्वांना माहीतच आहेत. काँग्रेसच्या जितेश कदम यांनी Khanapur आटपाडीत नकार दिल्याचे समजते. असे झाले तर दोन युवा नेत्यांच्या विरोधात संग्राम माने, वंचित आघाडी व काँग्रेस तसेच ठाकरे गटाची शिवसेना तसेच शरद पवार गटाची राष्ट्रवादी यांच्या पाठिंब्यावर मोठे आव्हान उभे करू शकतात. तसा शब्दही त्यांना वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी दिल्याचे समजते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला काहीतरी वेगळे घडवायचे या उद्देशाने वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांनी Khanapur आटपाडीत लक्ष घातल्याचे समजते. Abhijit Shinde, Prime News, Vita.